धनंजय मुंडेंची विकेट पाडून भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश, विजय वडेट्टीवारांच्या दाव्याने भुवया उंचावल्या. बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच तापलेलं आहे. या हत्या प्रकरणात राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. यानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी केलेली आहे. आता विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मोठा दावा केला आहे. विजय वडेट्टीवार यांनी आज माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांना राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या नाराजीबाबत विचारले असता विजय वडेट्टीवार म्हणाले की त्यांच्याकडे नाराजी व्यक्त करून पर्याय काय, एकतर भाजपाकडे जा नाहीतर घरी बसा. ओबीसी नेत्याचा महाराष्ट्रात सरकारने दुरुपयोग केलाय आणि त्यांना सत्तेबाहेर ठेवलंय. मोठ्या नेत्याला मतं मिळाली याचा फायदा भाजपला झालाय. भुजबळ यांना भोपळा दिला. ओबीसीला गृहीत धरून ओबीसींच्या भावनांशी खेळणारं हे सरकार आहे. भुजबळ यांच्याकडे आता फार काही पर्याय नाही असंही त्यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणाले की धनंजय मुंडेंची विकेट पाडून भुजबळांचा समावेश करण्याचा विचार अजितदादांच्या मनात आहे का? ajitpawar मुंडे यांच्या प्रकरणात अजिबात बोलत नाहीत. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असताना अजितदादा शांत बसले, यात कुछ तो गडबड है. भुजबळ यांना वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी लागेल असा दावा त्यांनी केला आहे. छगन भुजबळ यांच्याबाबत ajitpawar निर्णय घेतील, नाहीतर devendrafadnavis यांच्याकडे दुसरा पर्याय आहे. devendrafadnavis आणि छगन भुजबळ यांच्या भेटीत नक्कीच काहीतरी झालं असेल. भुजबळ यांना देशाचा ओबीसीचा नेता भाजप करेल, तो पर्याय भुजबळांना खुला राहील असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
धरून ते म्हटले होते की परदेशातून आल्यानंतर माझी भूमिका जाहीर करेल. ते नाराज आहे अद्यापही, काय वाटतं?
आता नाराजी व्यक्त करून काय पर्याय काय? भाजपकडे जाण्याचा एक पर्याय, नाहीतर घरी बसण्याचा पर्याय. ओबीसी नेत्याला महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं वापरून त्यांचा या सरकारने दुरुपयोग केला किंवा त्यांना सत्तेबाहेर ठेवलं, एवढ्या मोठ्या सिनियर नेत्याला समस्त महाराष्ट्रातील ओबीसींच्या मतं घेण्यामध्ये जे महायुतीला मतं मिळाले असतील ती छगन भुजबळांच्या मुळे मिळाली, त्याचा फायदा प्रचंड महायुतीला झाला आणि भुजबळांच्या हातात भोपळा दिला.
हे सरकार ओबीसीच्या भावनेशी खेळणार आहे, ओबीसीची बनवाबनवी करणार आहे, ओबीसीला गृहीत धरून राज्य करणारं हे सरकार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. राहिला भुजबळांचा विषय, भुजबळ साहेब मला वाटतं की त्यांच्यापाशी फार काही पर्याय नाही. कदाचित अजितदादांच्या चुप्पीवरून मुंडेची विकेट काढून टीममध्ये भुजबळांचा समावेश करण्याची शक्यता किंवा विचार अजितदादांच्या डोक्यात आहे का, हा प्रश्न गेल्या चार दिवसापासून आम्हाला पाच दिवसापासून पडतोय. त्यावर ajitpawar मुंडेंच्या प्रकरणात अजिबात बोलत नाही. आरोप गंभीर होतो. तो व्याल मुलांची नावं आहेत, त्यावर मी अधिक बोलणार नाही कारण विषय डायव्हर्ट होऊ नये म्हणून. पण आता मात्र अजितदादा त्यांच्या सगळ्या चारो चारही बाजूंना आरोप होत असताना शांत बसले, तर मला वाटतं कुछ तो गडबड है. त्यामुळे भुजबळ साहेबांना यामध्ये कदाचित वेट अँड वॉच ची भूमिका ठेवावी लागेल, नाहीतर देवेंद्रजीकडे दुसरा पर्याय भेटीमध्ये काहीतरी झालंच असेल तर देशाचा ओबीसीचा नेताही भाजपा करून टाकेल, तो पण पर्याय त्यांच्यापाशी खुला राहील असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Beed.